नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग जपानी संकल्पनेबद्दल बोलणार आहोत, जी आपल्याला फक्त जास्त जगायला नाही, तर एक आनंदी, अर्थपूर्ण आयुष्य कसं जगायचं हे शिकवते.
हां. अगदी. आणि यासाठी आपण HectorGarcia आणि FrancescMiralles यांचं जे पुस्तक आहे Ikigai – The Japanese Secret to a Meaningful Life, त्यातले काही विचार, काही निरीक्षणं याचा आधार घेणार आहोत.
बरोबर. म्हणजे आजची आपली चर्चा फक्त Ikigai या शब्दापुरती नाही, तर या स्रोतांच्या आधारे ही संकल्पना आपल्या आयुष्याशी कशी जोडायची आणि ते जपानमधले ओकिनावा बेटावरचे लोक, ते इतके निरोगी, दीर्घायुष्य कसे, त्यांच्याकडून काय घेण्यासारखं आहे, याचा आपण मागोवा घेऊया.
नाही नाही. हो, ओकिनावा. नक्कीच. चला तर मग सुरुवातच Ikigai या शब्दाने करूया का?
हो.
हा फक्त एक शब्द नाहीये, म्हणजे ही एक पूर्ण फिलॉसॉफी आहे. याचा एक अर्थ आहे जगण्याचं कारण.
जगण्याचं कारण.
किंवा अजून प्रभावीपणे सांगायचं तर सकाळी उत्साहाने डोळे उघडण्यामागची प्रेरणा.
अरे वाह! सकाळी उठण्यामागची प्रेरणा, म्हणजे यातच किती ऊर्जा आहे.
आहे ना?
म्हणजे आपल्या प्रत्येकात असं काहीतरी आहे खोलवर, जे आपल्या जगण्याला अर्थ देतं, आपल्याला पुढे नेतं. हा काही फक्त विचार नाहीये, ही जगण्याची गुरुकिल्ली असं वाटतंय.
अगदी. आणि हीच किल्ली शोधायला लेखक गेले होते जपानमधल्या ओकिनावा बेटावर.
अच्छा, ओकिनावा.
हे बेट जगातल्या ब्लू झोन्सपैकी एक आहे. म्हणजे जिथे लोक 100 वर्षांपेक्षा जास्त जगतात, शतायुषी म्हणतात त्यांना.
100 वर्ष?
हो. लेखकांना हे जाणून घ्यायचं होतं की यामागे फक्त डाएट किंवा हवामान आहे की अजून काही खोल रहस्य आहे.
आणि काय कळलं त्यांना? म्हणजे फक्त बाह्य गोष्टी होत्या की अजून काही? कारण चांगला आहार, हवामान तर इतरत्रही आहे, पण ओकिनावामध्ये काहीतरी खास असणारच.
बरोबर. नेमका हाच मुद्दा. त्यांच्या निरीक्षणातून हे स्पष्ट झालं की दीर्घायुष्याचं आणि समाधानाचं मूळ रहस्य ते फक्त जेनेटिक्स किंवा खाण्यापिण्यात नाहीये, तर ते त्यांच्या जगण्याकडे बघण्याच्या दृष्टिकोनात आहे. त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये, त्यांच्या समाजरचनेत खोलवर रुजलेलं आहे.
अच्छा.
त्यांच्या जगण्यात एक उद्देश आहे, एक बॅलन्स आहे, ज्याला ते Ikigai म्हणतात आणि तो त्यांच्या संस्कृतीचा भाग बनला आहे.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे बाहेरच्या परिस्थितीपेक्षा आतली स्थिती, दृष्टिकोन जास्त महत्वाचा ठरतो. पण मग प्रश्न येतो की हा Ikigai म्हणजे हे जगण्याचं कारण, हे शोधायचं कसं?
हो.
आपल्यासारख्या सामान्य माणसाला ते कसं मिळेल? काही सांगितले पुस्तकात?
हो, नक्कीच. लेखकांनी ना Ikigai शोधायला मदत व्हावी म्हणून एक छान आराखडा दिला आहे. चार वर्तुळं एकमेकांना छेदतात तसा.
चार वर्तुळं.
ही चार वर्तुळं म्हणजे आपल्या आयुष्यातले चार महत्वाचे प्रश्न. त्यांची उत्तरं शोधायची.
ओके.
ऐकायला तर सोपं वाटतंय, पण काय आहे ते चार क्षेत्र?
पहिलं वर्तुळ आहे, तुम्हाला मनापासून काय करायला आवडतं, म्हणजे what you love.
आवड, पॅशन.
हो, ज्या गोष्टी करताना आपण स्वतःला विसरतो, वेळ कसा जातो कळत नाही, फक्त आनंद मिळतो. मग ते एक चित्र काढणं असेल, बागकाम असेल, काहीही.
ठीक आहे. आणि दुसरं वर्तुळ?
दुसरं वर्तुळ विचारतं, जगाला सध्या कशाची गरज आहे? What the world needs. आपल्या आजूबाजूला, समाजात, जगात काय समस्या आहेत, लोकांच्या काय गरजा आहेत, ज्या कदाचित आपण पूर्ण करू शकतो. यात फक्त मोठ्या समस्या नाही, तर आपल्या जवळच्या समुदायाच्या गरजा पण येतात.
म्हणजे आपल्या आवडीला समाजाच्या गरजेसोबत जोडणं महत्वाचं आहे. तिसरं?
तिसरं आहे, तुम्ही नैसर्गिकरित्या कशामध्ये कुशल आहात? What you're good at. प्रत्येकात काहीतरी टॅलेंट असतं, काहीतरी स्किल असतं. कोणती गोष्ट आपण सहज करतो, इतरांपेक्षा चांगली करतो, हे ओळखणं. यात फक्त शिक्षण नाही, तर नैसर्गिक क्षमता पण येते.
आणि चौथं वर्तुळ? हे बहुतेक पैसे, अर्थार्जन याच्याशी संबंधित असणार, बरोबर?
अगदी बरोबर. चौथं वर्तुळ आहे, तुम्हाला कशासाठी मोबदला मिळू शकतो? What you can be paid for. आपण जे काम करतो, जे सेवा देतो, त्यातून आर्थिक स्थैर्य मिळू शकतं का? कारण तेही आवश्यक आहेच.
म्हणजे?
जी गोष्ट करायला आवडते, ज्यात आपण चांगले आहोत, ज्याची जगाला गरज आहे आणि ज्यातून पैसेही मिळतात. या चारही गोष्टी जिथे एकत्र येतात, तो केंद्रबिंदू म्हणजे आपला Ikigai.
अरे वा, हे तर खूपच पॉवरफुल सूत्र आहे.
हो ना, हाच तो पॉइंट आहे जिथे पॅशन, मिशन, व्होकेशन आणि प्रोफेशन एकत्र मिळतात. जेव्हा या चारही गोष्टींचा बॅलन्स साधला जातो, तेव्हा कामातून फक्त पैसा नाही मिळत, तर समाधान मिळतं, जगण्याला अर्थ मिळतो. लेखकांच्या मते हा शोध प्रत्येकासाठी वेगळा असतो आणि तो लगेच सापडत नाही. हा एक प्रवास आहे.
हे सूत्र नक्कीच विचार करायला लावणार आहे. आपण अनेकदा यापैकी दोन किंवा तीन गोष्टींवर लक्ष देतो, पण चारहीचा मेळ घालणं ते खरं आव्हान आहे. पण पुन्हा ओकिनावाकडे येऊया. त्यांच्या जीवनशैलीत असं काय खास आहे की त्यांच्यासाठी हा बॅलन्स साधणं सोपं जात असावं? इतके दीर्घायुष्यी आणि समाधानी कसे राहतात ते?
ओकिनावाच्या लोकांच्या जीवनशैलीत काही खास सवयी आहेत, ज्या त्यांच्या इकिगायला मदत करतात. पहिली गोष्ट म्हणजे त्यांची सक्रिय साधेपणाची पद्धत.
सक्रिय साधेपणा?
म्हणजे ते काही खास जिममध्ये जात नाहीत, पण त्यांच्या रोजच्या जगण्यातच खूप हालचाल असते.
म्हणजे नेमकं कसं? काय करतात ते?
उदाहरणार्थ, त्यांची घरं खूप मोठी नसतात, त्यामुळे सतत उठबस होते, ते बागकाम करतात. त्यामुळे ताजी हवा, हलका व्यायाम, रोज चालतात, मित्रांना भेटायला, बाजारात जायला चालतच जातात. व्यायाम हा त्यांच्यासाठी वेगळा टास्क नाहीये, तो जगण्याचा भाग आहे.
इंटिग्रेटेड मुव्हमेंट म्हणतात त्याला.
आणि त्यांच्या आहाराचं काय? जगप्रसिद्ध ओकिनावा डाएट, काय म्हणतात त्याबद्दल लेखक?
त्यांच्या आहारात विविधता आहे, पण मुख्य तत्व आहे हारा हाचिबू.
हारा हाची बू.
हा जुना विचार आहे. याचा अर्थ होतो पोट पूर्ण भरायच्या थोडा आधी, म्हणजे साधारण 80% भरलं की खायचं थांबवायचं.
80% खाणं म्हणजे थोडी जागा ठेवायची पोटात. यामागे काय विचार आहे? फक्त कॅलरीज कमी करणं?
नाही, फक्त कॅलरीज नाही, तर आपल्या शरीराचे सिग्नल ओळखणं. जास्त खाण्याने शरीरावर ताण येतो, पचनसंस्थेवर भार येतो.
हो.
हारा हाची बूमुळे पचन सुधारतं, वजन नियंत्रणात राहतं आणि पेशींवरचा ताण कमी होतो. त्यामुळे एजिंग प्रोसेस स्लो होते असं मानलं जातं.
अच्छा.
त्यांच्या आहारात भरपूर भाज्या, फळं, धान्य, टोफूसारखे सोया पदार्थ असतात. मांस, साखर, प्रोसेस केलेले पदार्थ कमी.
म्हणजे आहार आणि हालचाल या दोन महत्वाच्या गोष्टी झाल्या. पण तुम्ही म्हणाला होतात की रहस्य फक्त यात नाही, अजून काय आहे?
तिसरा आणि खूप महत्वाचा घटक समुदाय आणि घट्ट सामाजिक संबंध. ओकिनावामध्ये मोई नावाची एक पारंपरिक पद्धत आहे.
मोई हे काय असतं?
मोई म्हणजे लहानपणापासूनचे मित्र किंवा समवयस्क जे आयुष्यभर एकमेकांना साथ देतात असे गट.
अरे वा!
हे फक्त इमोशनल सपोर्ट नाही देत, तर अनेकदा आर्थिक मदत पण करतात. नियमित भेटणं, गप्पा मारणं, सुखदुःख वाटून घेणं, यामुळे एकटेपणा येत नाही, मानसिक आरोग्य चांगलं राहतं आणि तणाव कमी होतो.
म्हणजे एक प्रकारची सोशल सिक्युरिटी सिस्टमच. आजच्या जगात हे खूपच दुर्मिळ वाटतंय खरं.
खरंय. आणि चौथा महत्वाचा पैलू, त्यांच्याकडे नेहमी काहीतरी उद्देशपूर्ण काम किंवा छंद असतो.
रिटायरमेंट नंतर सुद्धा?
हो, ओकिनावामध्ये रिटायरमेंटची संकल्पना आपल्यासारखी नाही. लोक नोकरीतून निवृत्त झाले तरी आवडीचं काहीतरी करतच राहतात. बागकाम, विणकाम, मुलांना शिकवणं, मासेमारी, काहीही.
हां.
त्यांच्याकडे नेहमी सकाळी उठायला काहीतरी कारण असतं.
हे खूपच महत्वाचं आहे. म्हणजे म्हातारपणी सुद्धा निष्क्रिय न बसता काहीतरी अर्थपूर्ण करत राहणं, जगण्याची उमेद राहते त्याने. आणि तणाव, स्ट्रेसचं काय? तो तर आजच्या युगात सगळ्यात मोठा शत्रू आहे.
ओकिनावाचे लोक तुलनेने कमी तणावपूर्ण जीवन जगतात असं निरीक्षण आहे. अर्थात आव्हानं असतातच.
हो.
पण त्यांचा सामना करण्याची पद्धत वेगळी आहे. निसर्गात रमणं, साध्या गोष्टीत आनंद मांडणं आणि मुख्य म्हणजे वर्तमानात जगणं.
वर्तमानात जगणं.
हां, भूतकाळाबद्दल किंवा भविष्याबद्दल जास्त चिंता करत नाहीत. आजच्या दिवसावर लक्ष देतात. यात त्यांचे मोई आणि फॅमिली रिलेशन पण मदत करतात.
म्हणजे हे सगळं कसं एकमेकात गुंफलेलं आहे. नैसर्गिक हालचाल, साधा आहार, घट्ट नाती, सतत काहीतरी उद्देश आणि तणावाला सामोरं जाण्याची पद्धत.
यातूनच त्यांचं आरोग्य आणि दीर्घायुष्य येतं, बरोबर?
अगदी तसंच आहे. या सगळ्या गोष्टी मिळून एक अशी इकोसिस्टम तयार होते जी फक्त शारीरिक नाही तर मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी पण खूप चांगली आहे. हा फक्त सवयींचा सेट नाहीये, हा एका जीवनदृष्टीचा परिणाम आहे.
या पुस्तकातून किंवा अभ्यासातून अजून काही शिकण्यासारखे मुद्दे आहेत का, जे आपण आपल्या आयुष्यात वापरू शकतो, हळूहळू का होईना?
हो, आहेत ना. अनेक छोटे पण महत्वाचे विचार आहेत. एक म्हणजे नेहमी कोणत्या तरी कामात किंवा गोष्टीत व्यस्त राहा, पण घाई गडबडीत किंवा तणावात नाही.
ओके, कामाचा आनंद घ्या.
अगदी, प्रक्रियेचा आनंद घ्या. दुसरं म्हणजे आनंद बाहेरच्या गोष्टींपेक्षा तुमच्या दृष्टिकोनावर जास्त अवलंबून असतो. छोट्या छोट्या गोष्टीत, रोजच्या क्षणांमध्ये आनंद शोधायला शिका.
दृष्टिकोन बदलला की जग बदलतं म्हणतात, तसंच काहीसं.
तिसरं महत्वाचा विचार आहे फ्लो शोधण्याचा.
फ्लो?
फ्लो म्हणजे अशी मानसिक स्थिती जिथे तुम्ही कामात इतके रमून जाता की तुम्हाला वेळेचं, जागेचं, स्वतःचं पण भान राहत नाही.
अच्छा.
हे तेव्हा होतं जेव्हा कामाचं आव्हान आणि तुमचं कौशल्य जुळतं. काम खूप सोपंही नाही आणि खूप कठीणही नाही. अशा कामातून खूप समाधान मिळतं.
ही स्थिती तर खेळाडू किंवा कलाकारांमध्ये दिसते, पण हे कोणत्याही कामात शक्य आहे म्हणतात लेखक.
हो, बागकाम, स्वयंपाक, एखादं वाद्य वाजवणं किंवा अगदी आपल्या ऑफिसच्या कामातही फ्लो अनुभवता येतो. महत्वाचं आहे ते काम शोधणं जे तुम्हाला या स्थितीत घेऊन जाईल. याशिवाय निसर्गाशी, लोकांशी जोडलेलं राहणं, कृतज्ञता ठेवणं आणि निवृत्तीनंतरही अर्थपूर्ण काहीतरी करत राहणं, या गोष्टी पण महत्वाच्या आहेत.
या सगळ्या विचारांचा आणि ओकिनावाच्या लोकांच्या उदाहरणांचा विचार केला तर या Ikigai तत्वज्ञानाचा गाभा काय आहे असं म्हणता येईल?
याचा गाभा अगदी साधा पण खूप खोल आहे. जगण्याचं खरं रहस्य हे आहे की तुमच्याकडे नेहमी असं काहीतरी असावं जे तुम्हाला सकाळी उठायला प्रेरणा देईल, तुमच्या दिवसाला दिशा आणि अर्थ देईल. हेच तुमचं Ikigai. ते खूप मोठं असायला हवं असं नाही, साधंही असू शकतं.
आणि जेव्हा एखाद्याला आपला Ikigai सापडतो किंवा त्या दिशेने तो जातो, तेव्हा यश, पैसा, आनंद हे वेगळं मिळवायला लागत नाही असं वाटतंय.
बरोबर, त्या गोष्टी आपोआप येतात. तुमच्या उद्देशपूर्ण जगण्याचे ते नैसर्गिक परिणाम म्हणजे बाय प्रॉडक्ट्स बनतात. तुमचा फोकस काय मिळवायचंय यापेक्षा काय करायचंय आणि कसं जगायचं यावर येतो. त्यामुळे आतून समाधान जास्त मिळतं.
तर आज आपण Ikigai या संकल्पनेचा खूप छान आणि सखोल मागोवा घेतला. या पुस्तकातली माहिती आणि ओकिनावाच्या लोकांची उदाहरणं यावरून हे स्पष्ट होतं की दीर्घायुष्य, आरोग्य, समाधान हे काही नशिबाने मिळत नाही.
निश्चितच, ते एका जाणीवपूर्वक निवडलेल्या बॅलन्स्ड, उद्देशपूर्ण आणि साध्या जीवनशैलीतून येतं. आजच्या चर्चेतले मुख्य मुद्दे पुन्हा एकदा बघूया का?
हो. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा, आपला Ikigai शोधण्याचा प्रयत्न करणं.
ते कारण शोधणं जे आपल्याला जगण्याची खरी ऊर्जा देतं. हा शोध कदाचित आयुष्यभर चालेल, पण पहिलं पाऊल टाकणं महत्वाचं आहे.
दुसरा मुद्दा, अनावश्यक ताण कमी करणं आणि शरीराला सहज नैसर्गिक हालचाल देणं. रोजच्या जगण्यातच सक्रिय राहण्याचे मार्ग शोधणं आणि हो, ते हारा हाची बू लक्षात ठेवणं.
तिसरा, मजबूत सामाजिक संबंध. आपलं कुटुंब, मित्र, आपला समाज यांची जोडलेलं राहणं. मोईसारखे गट नसले तरी आपल्या माणसांसाठी वेळ काढणं.
चौथा, वर्तमानात जगण्याचा सराव करणं. भूतकाळात किंवा भविष्यात जास्त न रमता आजच्या क्षणाचा, छोट्या आनंदांचा स्वीकार करणं.
आणि पाचवा, कधीही रिटायर न होणं. म्हणजे जगण्यातला उद्देश कधीच काढून न टाकणं, वय काहीही असो, काहीतरी अर्थपूर्ण करत राहण्याची इच्छा ठेवणं.
अगदी. थोडक्यात हाच आहे Ikigai साधण्याचा मार्ग, जसा या स्रोतांमधून आपल्याला दिसतो.
खरंच, ही माहिती फक्त ऐकण्या वाचण्यापुरती नाहीये. आपल्या जगण्याकडे, आपल्या निवडींकडे एका नव्या नजरेनं बघायला लावते. आनंद आणि समाधान बाहेर नाही, ते आपल्या आत आहे, आपल्या दृष्टिकोनात, आपल्या कामात आहे, याची आठवण करून देते.
हो, आपल्याला फक्त आपलं का म्हणजे वाय, जगण्याचं प्रयोजन ते अधिक स्पष्टपणे समजून घ्यायची गरज आहे. एकदा ते स्पष्ट झालं की काय आणि कसं हे मार्ग आपोआप दिसू लागतात.
आणि जाता जाता एक विचार येतोय मनात. जर समाजातल्या अधिकाधिक लोकांनी खऱ्या अर्थाने आपला Ikigai शोधला आणि त्यानुसार जगायला लागले, तर व्यक्ती म्हणून तर ते बदलतीलच, पण एक समाज म्हणून आपल्यावर त्याचा कसा परिणाम होईल, किती खोलवर? कदाचित जास्त पॉझिटिव्ह, जास्त समाधानी, एकमेकांना मदत करणारा समाज बनेल का?
हा खूप महत्वाचा आणि विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरंच. जेव्हा व्यक्तीला स्वतःच्या जगण्याचा अर्थ सापडतो, तेव्हा ती अधिक सकारात्मक आणि विधायक बनते, नाही का?
हो.
आणि अशा अनेक व्यक्ती मिळून समाजावर नक्कीच खूप चांगला परिणाम करू शकतात. यावर नक्कीच विचार करायला हवा.